हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. तुम्ही इथे बघतच आहात की माझ्या अंगणातले वांग्याचे झाडं किती मोठे मोठे झालेले आहेत आणि त्याला अक्षरशः आता वांगे देखील लागलेले आहेत. तर फर्स्ट टाईम आम्ही झाडाचे वांगे तोडत आहोत. तर बघू आपण किती वांगे निघतात ते. हिरवीगार काट्याची वांगी आपल्या झाडाला लागलेली आहेत. तर बघू शकता छोटे छोटे झाडं आहेत पण त्याला वांगे भरपूर लागलेले आहेत. आता पहिलाच वेळ आहे वांगे तोडायचा आणि बघू शकता खूप सारे वांगे एका झाडाला निघत आहेत आणि छोटी छोटी वांगी आहेत, काही काही मोठी झाली पण मी जास्त मोठी होऊ दिली नाही, लवकरच मी त्याची तोड करत आहे. कोवळ्या वांग्याचीच भाजी खूप छान होते आणि खूप छान लागते चवीला सुद्धा. त्यासाठी मी छोटे छोटेच वांगे तोडत आहे. हे रोप वांग्याचं मी बाजारातून विकत आणलेलं होतं. 2 रुपयाचं एक रोप आहे. असे मी 2 रोपं आणले होते सुरुवातीला. ते 2 रोप तुम्ही बघू शकता एवढे मोठे मोठे झालेले आहेत. त्यानंतर परत मी आता 3 रोपं आणलेले आहेत आणि ते खूप छोटे छोटे झाडं आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता खूप जास्त प्रमाणामध्ये वांगे लागलेले आहेत. मिस्टरांची खूप इच्छा होती वांगे तोडायची. मी म्हणलं ठीक आहे, तुम्ही एक्सपिरियन्स करा की कसं वाटतं, पण खरंच खूप भारी वाटतं. जेव्हा बाजारातून मी हे रोप आणलं होतं तेव्हा खूप छोटं छोटं होतं. 2 रुपयाचं रोप आणलं होतं मी आणि आज बघू शकता तुम्ही एका झाडाला किती सारे वांगे निघत आहेत. आणि ही तर पहिली वेळ आहे, तर याच्या पुढं आता किती वेळा असे वांगे निघणार आहेत. करायची इच्छा असली ना आपण काहीही करू शकतो, फक्त कष्ट घ्यावे लागतात आणि कष्ट घेण्याची आपली तयारी असली पाहिजे.
हाय गाईज, पूजेच्या दुनियेमध्ये आपलं स्वागत आहे. तर माझ्या मिसेसने वांग्याचे 2 झाडं लावले होते. त्या वांग्याला फर्स्ट टाइम एवढे मोठे वांगे निघालेले आहेत आणि खूप चांगले वांगे आहेत, छान वांगे आहेत आणि ताजे वांगे आहेत. त्याच्यामुळे बघा हे केवढे काटे आहेत. आधी 2 वांग्याची झाडं लावले होते, त्याच वांग्याची एवढे वांगे निघालेले आहेत झाडांचे. आणि त्याच्यानंतर 3 वांगे आणलेले आहेत, ते बी छोटे छोटे.
2 वांग्याच्या झाडाची पहिल्या वेळेतच 12 वांगी तोडलेली आहेत. अंगणातल्या ताज्या वांग्याची भाजी आज जबरदस्त होणार आहे. त्यासाठी मी अंगणातलाच कांदा घेतलेला आहे आणि मस्त आपण मसाला वांगी बनवणार आहोत. तर इथे मी सर्वात आधी वांगे धुवून घेतले स्वच्छ. त्यानंतर मधामध्ये मी चीर पाडून घेतली, क्रॉसमध्ये चीर पाडायची मधामध्ये आणि आतमध्ये काय आहे ते बघायचं. पण ताजी वांगी आहेत दारातली, त्यामुळे एकही वांग खराब निघालेलं नाही आहे. सर्व वांगी छान आहेत आणि एकदम काट्याची हिरवीगार वांगी आहेत. त्यासाठी मी सर्व वांगी अशी कापून घेत आहे व्यवस्थित. त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. तर आता आपण मसाला भाजून घेऊ. इथं खोबरं आहे, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कांदा आणि इथं शेंगदाणे आहेत. तर इथे मी छान असे शेंगदाणे खरपूस भाजून घेते. त्यानंतर छान असा लाल पडेपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आलं आणि लसूण आपल्याला भाजायचं आहे. त्याच्यामध्येच मी मिरच्या टाकते आणि हिरव्या मिरच्यामध्ये तुम्ही करून बघा वांग्याची भाजी, खूप अप्रतिम भाजी होते. एकदा तुम्ही नक्की अशी ट्राय करून बघा.
तर मी हिरवी मिरचीसुद्धा भाजून घेते याच्यामध्ये. त्यानंतर मी खोबऱ्याचं खीस आहे, तुम्ही खोबरं असेल त्याचा वापर करू शकता, हेही मी भाजून घेतलं. आणि आता आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपली पेस्ट रेडी आहे. कढई ठेवली गॅसवर, त्यामध्ये तेल घातलं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घातलं, त्याच्यामध्ये आपण बनवलेली मसाल्याची पेस्ट घालायची आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला होऊ द्यायचं आहे. सर्व भाजीचा खेळ इथेच आहे. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला होऊ द्यायचा आहे. त्यामध्ये आता आपण हळद, कांदा लसूण मसाला, थोडासा गरम मसाला, संडे मसाला, पेस्टमध्ये आपण हिरवी मिरचीचा वापर केला त्यामुळे लाल मिरची पावडर घालायची गरज नाही. मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर परत मसाला एकत्र करून घ्यायचा आहे. आपला मसाला शिजलेला आहे. आता आपण हा मसाला वांग्याच्यामध्ये भरूया. सर्व वांग्यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व वांगे भरून घ्यायचे आहेत. इथे आपले सर्व वांगे भरून झालेली आहेत. आता काय करायचं आहे तर आता इथे सर्व मसाल्यामध्ये वांगे परतून घ्यायचे आहेत. थोडं मी गरम पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर गरम पाणी आपल्याला वांग्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही साधारण पाणीसुद्धा घालू शकता. त्यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला 10 मिनटं शिजू द्यायचं आहे. मसाला वांग्याची भाजी माझ्या मिस्टरांना जर कुणाच्या हातची आवडत असेल तर ती म्हणजे माझी आई. माझ्या आईच्या हातची वांग्याची भाजी माझ्या मिस्टरांना खूप जास्त आवडते. मी कितीही छान बनवली, कितीही जगभरातले मसाले घालून जर भाजी बनवली तरीही माझ्या मिस्टरांना माझ्या हातची भाजी आवडतच नाही. तरीसुद्धा जेवण करताना म्हणतात की मामीसारखी भाजी झालीच नाही. कितीही छान बनवू द्या, कितीही काय काय घालू द्या, किती वेगवेगळ्या प्रकारचे बनवू द्या, तरीही त्यांना माझ्या हातची भाजी बिलकुल आवडत नाही. एकीकडे नॉनव्हेज आणि एकीकडे माझ्या आईच्या हातची मसाला वांग्याची भाजी असेल तर माझे मिस्टर माझ्या आईच्या हातची मसाला वांग्याची भाजीच खातील, एवढी त्यांना आवडते. आणि मला विचारलं तर मला माझ्या आईच्या हातची तर कुठलीही भाजी आवडते, कारण की प्रत्येकाच्या हातची वेगवेगळी चव असते. तशी माझ्या आईच्या हातची भाजीची चव पण खूप छान आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, छान आता मी बाजरीच्या भाकरी करत आहे. गरमागरम भाकरी आणि गरमागरम मसाला वांग्याची भाजी, वाव, खरंच काय कॉम्बिनेशन आहे. आणि तेही म्हणजे आपल्या अंगणातले. या तुम्हीही सर्वजण जेवण करायला. आम्ही आत्ता जेवण करून घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि पूजाच्या दुनियेला पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you for watching. Bye.